मसवण मधील खासगी डॉक्टरच्या चुकीमुळे सहा वर्षाच्या बाळाचा मृत्यू खडकी येथील मयत सम्यक बनसोडेच्या पालकांचा डॉक्टरांच्या उपचार पद्धतीवर आक्षेप डॉक्टरांच्या चुकीमुळेच बाळानं जीव गमावल्याचा पालकांचा आरोप नमस्कार मी एकनाथ वाघमोडे काल खडकी गावचा सहा वर्षाचा सम्यक दत्तात्रय बनसोडे नावाचा बालक पोरांच्या दवाखान्यात दुलाबाच्या आजारामुळे दाखल करण्यात आला मात्र डॉक्टरांनी तो व्यवस्थित असल्यास सांगून त्याला परत पाठवलं म्हणजे सकाळी परत एकदा तो त्रास सुरू झाला तो त्रास सुरू झाल्यानंतर त्याला परत एकदा होरांच्या दवाखान्यात दाखल केलं आणि सकाळी दवाखान्यात दाखल केल्यानंतर त्या डॉक्टरनं चुकीच्या पद्धतीनं उपचार केल्याचा आरोप तिथल्या त्याच्या नातेवाईकांनी केला आणि तो सम्यक नावाचा बालक त्या हॉरांच्या दवाखान्यात एक्सपायर झाल्याचंही म्हणणं त्या नातेवाईकांनी डिजिटल मीडियाकडं मांडलं यासंदर्भात अधिक माहिती घेतली असता लाईफलाईन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये त्या बाळाला दाखल केल्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं एकंदरीत एक नेमका जो काही प्रकार आहे सवित्र वाटण्याच्या माध्यमात सहा वर्षांचा चिमुकला सम्यक दत्तात्रय बनसोडे राहणार खडकी तालुका मान या गावात आपल्या घरातील सदस्यांसोबत गुण्या गोविंदाने राहत होता बुधवारी रात्री त्याला जुलाबाचा त्रास होऊ लागला त्यामुळे त्याला उपचारासाठी म्हस्वड मधील होरा डॉक्टरच्या वर्धमान मॅटर्निटी अँड नर्सिंग होम मध्ये उपचारासाठी दाखल केलं होतं प्राथमिक उपचारानंतर सम्यकच्या वडिलांनी त्यास घरी नेलं सकाळी पुन्हा तोच आणि अधिकचा त्रास लहानग्या सम्यकला होऊ लागल्यानं गुरुवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास त्यास परत एकदा त्याच ठिकाणी उपचारार्थ दाखल केलं उपचारादरम्यान डॉक्टरच्या चुकीच्या उपचार पद्धतीमुळे त्या बाळात जुलाबाच्या साध्या आजारात देखील आपल्या जीवाला मुकावा लागल्याचा आरोप सम्यकच्या पालकांनी डिजिटल मीडियाच्या पत्रकारांशी बोलताना केला रात्री आणलं डॉक्टर म्हणलं घरी चांगलं आहे पोरग ते परत सकाळ अजून आम्ही नऊ वाजता अजून नेलो अजून दोघांत डॉक्टरला विचारतो आम्ही डॉक्टर का आहे तर डॉक्टर आम्हाला म्हणते आहे पोरग चांगलं अचानकच डॉक्टर आम्हाला म्हणते तिथे जा आजारी असताना देखील आजी आई वडील आणि नातेवाईकांसोबत हसून खेळून गप्पा मारणारा सम्यक दवाखान्यात दाखल होईपर्यंत चांगल्या प्रकारे बोलत गप्पा मारत होता डॉक्टरने केलेल्या चुकीच्या पद्धतीच्या उपचारामुळे आमच्या बाळाचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला आहे हा प्रकार घडताच पोरा डॉक्टरांनी हे प्रकरण उघडकीस येऊ नये म्हणून बाळमयत असताना देखील त्याच्या नातेवाईकांसह पुढील उपचाराचं कारण पुढं करून म्हसवड येथील लाईफलाईन आयसीयू व मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यास सांगितलं सांगितल्याचंही सम्यकच्या पालकांनी सांगितलंय त्या दवाखान्यात पोहोचेपर्यंत बाळाचा मृत्यू झाला होता तिथे पोहोचल्यावर पुढील उपचाराला सुरुवात करण्याआधीच सहा वर्षीय सम्यक बाळ मयत घोषित केला गेला असं मयत बाळाचे पालक म्हणाले झाल्या प्रकारामुळे नातेवाईकांनी कठोर भूमिका घेत संबंधित डॉक्टरवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली यावेळी म्हसवड पोलीस ठाण्यात पोस्टमॉर्टम रिपोर्ट येईपर्यंत सम्यकच्या मृत्यूची नोंद आकस्मिक पद्धतीने करण्यात आली आहे एकनाथ वाघमोडे दहिवडी